नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
दलित महासंघाच्या वायदंडे गट पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी ज्येष्ठ नेते माननीय शशिकांत नांगरे तर जिल्हा कार्याध्यक्षपदी माननीय नागनाथ घाटगे यांची निवड. दलित महासंघाच्या वायदंडे गट प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक शिराळा येथील हॉटेल आमराईवर पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याध्यक्ष डॉक्टर सुधाकर मधुकर वायदंडे होते. यावेळी प्रदेश महाकार्याध्यक्षपदी ज्येष्ठ नेते शशिकांत नांगरे, प्रदेश महाउपाध्यक्ष हुसेन मुजावर, जिल्हा कार्याध्यक्ष नागनाथ घाटगे, जिल्हा महासचिव दादासाहेब गायकवाड, शिराळा तालुका अध्यक्ष प्रभाकर तांबिरे, महिला आघाडी तालुका उपाध्यक्ष अनिता मदने यांच्या निवडी डॉक्टर सुधाकर वायदंडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन करण्यात आल्या. प्रदेश महाअध्यक्ष अशोकराव गायकवाड, प्रदेश महानेते सदाभाऊ चांदणे, युवक आघाडी प्रदेश महाअध्यक्ष सुनील मोरे सर, कोल्हापूर जिल्हा युवक आघाडीचे कार्याध्यक्ष माननीय सागर लोंढे प्रमुख उपस्थित होते. संवाददाता सदाशिव पोतदारची रिपोर्ट.